अहो ऐका ना, आज नवीन वर्ष आहे. मला तुमच्याकडून काहीतरी पाहिजे.
हां बोल ना, काय पाहिजे तुला?
मला तुमच्याकडून या नवीन वर्षात काही वचन पाहिजेत.
कसले वचन?
सांगते मी.
सांग ना.
या नवीन वर्षाची सुरुवात आपण बिना भांडण करता करूया ना. या नवीन वर्षात आपण आपल्या नात्याला खूप चांगलं बनवायचा प्रयत्न करूयात. जर कधी मी तुमच्यावर रुसले तर तुम्ही मला समजूत घालवायची आणि जर तुम्ही कधी माझ्यावर रुसलात तर मी तुम्हाला समजूत घालेल. चालेल ना?
चालेल.
आणि जर काय अडचण आली आपल्या दोघांमध्ये तर तुम्ही येऊन मला मिठी मारायची, मी समजून घेईल.
ओके, ठीक आहे. अगं नवीन वर्षात लोक काहीतरी गिफ्ट मागतात, तू काय वचन मागू राहिली? अगं त्याच्यावर कोण विश्वास करतं रे?
मी.
बरं, आणखी काय पाहिजे तुला?
काही किमती तोबा तर नकोय मला, पण 8 दिवसातून एकदा बाहेर आईस्क्रीम खायला न्यावं लागेल मला.
बस एकदा? ओके, चालेल.
आणि हे शेवटचं वचन, काही जरी झालं तरी आपल्या दोघांचे प्रेम एकमेकांसाठी कधीच कमी झालं नाही पाहिजे.
ओके.
आणि आपण दोघं शेवटच्या श्वासापर्यंत एकमेकांसोबत राहूया.
हां, मी तुला वचन देतो की आपण एकमेकांचं पहिलं नाही, दुसरं नाही, शेवटचं प्रेम बनवूया.
खरंच?
खरंच. आणि हा नवीन वर्षाच्या माझ्याकडून तुला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण.
आणि नवीन वर्षाचा प्रत्येक दिवस तुझ्यासाठी एक नवी किरण घेऊन येईल, हीच माझी अपेक्षा. Happy new year.
Happy new year जान. तुम्ही पण आपल्या नवीन वर्षाची सुरुवात चांगली करा आणि ज्या काही गेल्या वर्षी चुका केलेल्या आहेत त्या चुका यावर्षी करू नका. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा.